मामा, तुमचं काय नाव आहे? तुम्ही किती वाजता निघले होते? काय घटना घडली? आता सविस्तर सांगा.
मी 10 वाजता वाबळ्यांच्या इथून जेवण करून जागरणाचं 10 वाजता लाईन येते, ती पाहण्यासाठी गेलो आणि पाहून आलो आणि रस्त्याला लागलो आणि गाडी घेऊन निघलो आणि लगेच तिघं जणं आडवे झाले आणि लगेच हात डायरेक्ट हाणायलाच लागले. एकानं पोतं होतं त्याजवळ, ते पोतं वरून टाकायला लागलं, पण मी काही पोतं त्याला मुंडकं घालूनच दिलं नाही. मी त्यानं माझ्या जेरकिनवरून टाकलं आणि माझा अंदाज गज होते काही नाही, गजाचे तुकडे त्यानं हाणलं आणि हाणल्यानंतर तिघं पळून गेले. मग तर मला हे पाय मोडेल असल्यामुळं मला काही चालता येईना. मग तिथं शेजारी एक पाहुण्याची मुलगी आणि ते दोन मुलं पाणी भरायला आले. मग त्यांनी पाहिलं कोणाचा आवाज येतो बा, मग त्यांनी मला त्यांच्या घरी, मग मी सुधीतच नव्हतं, मग त्यांनी तिकडे घेऊन गेले. असं करता करता 2:30 वाजले. मग ते 2:30 वाजता घरी आले. घरून मग ते रिक्षा आणून दवाखान्यात आणलं.
काही तुमचे पैसे नेले?
पैसे होते माझ्याकडे 17-18 हजार रुपये, पण त्यांनी काढले नाही. फक्त चावी आणि मोबाईल काढून पळून गेले. नाही, गाडी आहे ना.
गाडी पण घेऊन गेले?
नाही नाही.
गाडी नाही, फक्त चावी आणि मोबाईल घेऊन गेले.
हा.
काय वाटतं, लूट करायला आले ते का मारायचे उद्देशाने आले होते? काय वाटतं?
तर ते नाही सांगता यायचं मला, पण मग मी त्या रूटला काही काही जात नाही, मी दुसऱ्या रस्त्याने येत राहतो. पण आज मोटरसायकल म्हणलं जाऊ बा रस्त्यानं असं. आज मी शक्यतो सायकलच वापरतो.
हे सगळा प्रकार तुम्हाला काही वाटलं का? काही व्यसन केलेलं होतं, नशात होते काही असं वाटलं का?
नाही नाही, म्हणजे ते बोललेच नाही, बोललेच नाही, शब्द बोलले नाही. ते फक्त हाणायचं काम केलं. डायरेक्ट हाणायला लागले. एकानं मुंडकं धरलं आणि पोतं टाकायला लागला अंगावर, पण मी काही पोतं टाकून दिलं नाही. मला वाटलं पोतीत घालून द्या टायमाला जास्त आणतील, मग मी पोत्याला काही स्पर्श होणं दिलं नाही.
काही आरडाओरडा आरडाओरडा काही आरडाओरडा केला?
बोललेच नाही ते. मी मी आरडाओरडा केलं, म्हणलं भाऊ पैसे लागले तर पैसे घ्या, पण हाणू नका, माझी तुमची काही दुश्मनी नाही.
तुम्ही आरडाओरडा
पण त्याने ते हाणलंच, भरपूर हाणलं.
किती जण होते?
तिघं होते.
कशावर आले?
ते कशावर होते?
ते काट्याच्या आडला पेल होते. मी गाडी चालू केली आणि पटकन आडी झाली मला ते.
कुठं घडली ही घटना एकदम?
हे आपल्या वावराच्या शेजारीचे तिथं रुई शिवारात.
रेल्वे पुलाच्या खाली कुठं?
नाही, पूल लांब राहिला. आपल्या कडूचे अंगा रोड जातो ना, निवृत्ती महाराज कांड, त्यांच्या मधल्या रोडला.
पोलीस येऊन गेले का?
नाही नाही.
नाही आले का? तुमचं नाव काय मला सांगा.
छबुराव बाबूराव भडांगे.
काय काय काम करता तुम्ही?
शेती काम.